ए चल ना पटपट, आईने कशाला आणलंय तुला? हा, तुझे पाय मोकळे व्हावे म्हणून आणलंय चालायला.
चालायले किंवा
आणि लागली दमाने चालाय, फास्ट फास्ट चालायचं,
फास्ट नसतं, दमानच असतं चालायचं.
दमायचं असतं का? तर इकडं आई जायली आमची आणि आम्ही रानामध्ये जायला. हिचे पाय मोकळे करायचे म्हणली आई. हिले बसायला लागली ह्या जागेवर का नाही?
हा.
बसून बसून हिच्या पायाला आल्यात मुंग्या. चल मग फास्ट.
फास्ट नसतंय वा, आम्ही पडन की फास्ट चालून, दमाने चालायचं तर.
बर, दमाने चालायला.
हा.
चला मग वापस यायचं आपल्याला जाऊन लगेच. तुझे पाय रिकामी करण्यामुळे आम्हाला बी लागली चालवायला.
तुमचं बी होतं तेवढंच व्यायाम.
आमचा बरं, माझा रोज कामाला होता या, मला चालायची गरज नाही.
मग होय.
तुझ्यामुळे आम्ही व्यायला, आमचा व्यायाम करायला लागली आणि तुझा व्यायाम व्हायला लागला.
हा.
हा हा
रोज जायचं माझ्या बरं.
रोज तेवढेच आम्हाला काम आहे तर का नाही?
नाही का?
बर येतो, रोज येतो तुझ्यासोबत.
हो.
बस का?
रोज हाणाची एक चक्कर, जायचं आणि यायचं.
हा हा,
1 किलोमीटर होतंय म्हणजे चलणं रोज.
रोज 1-2 किलोमीटर चालायची तू,
हा, 1 किलोमीटर बी चाललं तर काय नाही.
म्हणजे चांगला तुझा व्यायाम होतोय. एकच नंबर.
घरी दारात तिथल्या तिथं चक्कर हाणून काय उपयोग आहे?
घराच्या समोर थांबते, हिथं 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 तिथं चक्रा. रानामध्ये जायचं चांगलं होतंय, म्हणजे मोकळं पाय चालले का मोकळं चाला येतंय.
हा. बर.
हा बर, असं आज चाललं का फ्रीमध्ये बघू, असं मोकळ्या वातावरणामध्ये कसलं वाटायला लागले भारी काय.
हम्म.
मग लांब जायचं, रस्ता बी चांगला आहे, हिथून तिथून ही डांबरी आहे, डांबरीने कसं जायचं <coughs> आणि यायचं. त्यात काय मोकळे पाय करण्यामुळं तुझ्यामुळं आम्ही सुद्धा चालायला लागलो. आमचे बी चांगले होले मोकळे. माझं कामाला अंग बी मोकळं होतंय आणि माझे पाय बी मोकळे व्हायला लागले. दापा भरायला काय तसं तोंड करायला लागली.
हा.
हा
गार हवा येली ना.
जेवल्या जेवल्या आली इकडे चलत, थोड्या वेळाने यायचं,
रोज चक्कर
जेवले जेवल्या यायचं ते नाही का नाही लगेच आधी जेवण बसायचं, थोड्या वेळ जरा इकडून जायचं, मग पुन्हा चालायचं. <coughs> कळलं का? का
लगेच चला म्हणलाव की तुम्ही.
कोण मग तुला आधी नव्हतं कळत, आता चल म्हणलं की पुन्हा जेवायला बसलीस मुद्दा.
तुम्ही.
एवढी तर ही चाव घ्यायच. आणि पुन्हा म्हणाली काय बघ,
बर. भूक लागलेली वा.
झोपून झोपून भूक लागली होती.
हम्म.
झोपली बी 2 तास झालं झोपली, मी हाताने घेऊन जेवलो या आणि पुन्हा उठली या. माझं जेवण झालंच, पुन्हा खायली घेऊन. मला वादाची टाइम मला गरज मी बघितलं तर म्हणलं जाऊ द्या, कशाला उठवायचं, बिचारी झोपली म्हणून जाऊ द्या म्हणलं, कशाला उठवायचं. आता तिला म्हणत ओट, पण नका म्हणलं जाऊ द्या आता. पुन्हा अजून ओरडल माझ्यावर, कालवा करशील म्हणून म्हणलं झोपू द्या हिला. कळलं का?
हम्म.
हा
सोलाय चालू आहे वाटतंय.
चला ये लवकर साक्षी, पळ
पाय दुखायले, पाय दुखायले वा.
पळ. हा पाय दुखायले मग हळू चल, नको लय फास्ट पचू.
हा
चल, आईने आणलं तुला फिरविण्यासाठी आम्हाला पण.
हो. हा
काय बघायला लागली तिकडं?
कुठं?
रान बघायची काय?
हा बघायला किती चांगलं आलं बघा.
उभार नको, उभारा नाही आणलं तुला.
कशाला आणले?
नाही उभारा नाही आणलं तुला, चला आणलंय पाय मोकळे कर. उभारा लागली लगे. चला या ना काय जेवण करून. होय
हे नाही, चला उचलून ने.
असलं न्या घेऊ का खांद्यावर?
घ्या.
नाही चल रे, चल लवकर पट चालली.
चलायले की हो.
हा बस, चल खांद्यावर लवकर.
काय
खांद्यावर बस, खांद्यावर.
खांद्यावर बसू? खाली बसा मग, खाली बसा.
हा खांद्यावर येत आहे खरं बसाय.
येतंय की.
पडशील, माझं बी तोंड फुटशील.
तुम्हाला उचलायची नाही मी, तुम्हाला आम्ही उचलायची नाही.
हा नाही काय बाई उचलायची जाईल साधीच गेली.
आय.
हा वजं बी तुझं लय मोठं आहे, माझ्या जास्त असेल वजं का नाही?
हा तुमचं काय एवढं मोठं वजन काय?
ए असलं बोल नको, खोटं बोल नको. खोटं बोलायचं शिकायचं नाही का, खरं बोलायचं. कळलं का?
खाली बघून चला, पडताना तोंडावर.
पडा पाहिजे तुला तसं वाटायला लागलं का नाही? मी खाली तोंडावर पडावा.
बघा मी कसं चलायले खाली बघून.
चला चला चला, पाय कमी व्हायला तू पुढे चला लागतंय, महाग नाही. हा राईट. हा आता आवडायला बघा आला. असं असं चालायचं. हा फास्ट फास्ट फास्ट. हा
खाली दसकट आहे तर पडताना.
तू पडशील नाही. अय पोरे चल ना बाई फास्ट.
काय काय ते माग चलायले की नाही?
हा
चलायले की
आता बस तरी एका जागेवर.
बसा नाही आणलं मला काय, फिरायली मी
उभा लागली एका जागेवर.
असं जरा करते.
याम का <laughs> चांगला याम करते. सकाळ सकाळी उठ लागतंय मग याम करायला. लहानपणापासून पळाली असतीस, याम केला असता तर उंची एवढी वाढली असती ना, माझ्या एवढी झाली असतीस. बसून बसून तर एका जागेवर बघते एवढी एवढी झाली उंची बी.
एवढीच आहे मी.
एवढीच आहे. <laughs> याम केला असतात तर उंच झाली असती.
नाही, एवढीच आहे माझी आहे.
तेवढीच आहे, झाली नसती.
हा
<laughs> खांद्याला बी लागत नाही.
लागते.
गार वाटायले का नाही? नंबर एक मग रानामध्ये फ्रेश वाटायला लागले.
हो. गार गार लागायले.
गार गार लागायले ना फिरून फिरून. रानामध्ये आणलंय आईनं साक्षीला फिरायला आणलं रे बाबा.
पटकन गवतात जाऊ नका.
हे गवत किती झालंय ते रे.
भेंडीचे झाड होते, नेले का कोणी?
तर ही ज्वारी आलेली आहे.
कोणी टाकली?
ही बघा, ही ज्वारी कसली भारी आली का नाही?
अं,
हे आपल्याला म्हणजे शेत भेटलेलं आहे. हे काय आपलं नाही, म्हणजे गैरान आहे, म्हणजे आम्हाला गैरान भेटलेलं आहे.
गायरान चालू.
पण त्याच्यामध्ये आम्ही ज्वारी पेरली. हे सगळे गैरान भेटलेले आहेत. हे आम्ही ह्याच्यात करून खाताव. ज्वारी निघती, थोडीफार सोयाबीन निघती, मग ती करून खायचं आपलं तेवढं काम आहे का नाही पोरे? हाच बरं एकदा गाणं एखादं म्हण ना असल्या गार वातावरणात म्हण एक गाणं.
मला येत नाही.
म्हण ना, असले म्हणतेस गपचीप.
तुम्हाला येतात की.
माझ्या गपचीप लय म्हणतेस ना गाणे.
तुमचा आवाज चांगला आहे, तुम्हीच म्हणा.
मग आलं खऱ्याला.
तुमचा आवाज चांगला आहे व. माझा नाही चांगला.
तू म्हणत नाहीस का? तू गपचीप म्हणतेस ना भांडे घासताना अशी गपचीप घरात असली की म्हणतेस ना. आता का नाही काय होते? मला एकदा म्हणून दाख.
मला लाज वाटते.
हा, कोणाची?
मला लाज वाटते.
मला लाजायची असते का?
हो.
पागल आहे का काय का? म्हण एखादा एकदा नाद खोळा लावणी के साथ काय का ते?
हम्म.
हा.
अगं लावणी केसात गजरा का?
हा, गजरा पांढरा आणि शुभ्र
<laughs>
दिसते इतकी सुंदर <laughs> कोणी.
मी मी
आ हा, तुलाच म्हणायला लागली. <laughs> चल गपचिप मी नाही मी तेवढ्या लय बोलायचं तुला. फिर जा तिकडे खाली जाऊन ये एकटीच. <coughs> आईच्या आईच्या बघून दाख, आईच्या ते करू नको हो रे.
ओके.
चवळी तर चांगली तरी उगवली इतकी मोठी चांगली होती चवळी.
हा.
तरी चांगली काही पण चांगली सकाळी.
<coughs> चला चला चला, जायचे का वापस?
मोहरी चवळी.
कवा जायचे वापस?
खालच्या कडीपासून बघत जाऊ सुरू.
बघ.
पाऊस पडला तर गवत थोडं टाकू उंच उगवलं नाही इकडं आली पण.
हा हा.
चिप तर केवढं उगवलं.
तर साक्षी चलून चलून लय थकली. आता निघाला आम्ही घरी का नाही?
वडणी घेत नाही.
लय थकली,
हो, लय थकले.
लय थकली.
वडणी निघत.
आणि काम केल्यास तर किती सग थकशील का नाही? निका चलून चलून थकायला लागलीस. बघ मी थकलोय का एवढं लांब चलून?
तुम्हाला काय आहे का?
माझ्यासारखं पाहिजे स्ट्रॉंग माणूस.
<laughs>
हा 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 हा. चला जात आहो घरी. ट्याव.